पांड्याव, अय पोरा, काय घरात काय करतो काय नो?
काय गाठकाटे घरात काय करतो मग काय करू? घरात बसून द्यायना, बाहेर जाऊन द्यायना. घरात काय करतो ना आत काय करतो?
बापावानी तिकडूनच बुकत चलतो, सवयच लागली.
हा तुझं काय?
अरे काहीतरी बघावा, जोडीदारांना म्हणावा, कुठतरी बघावा पोरगी, लव्ह मॅरेज करावा. आजकालचे पोरं लव्ह मॅरेज करत्यात.
हो मागच्या वेळेस ती पोरगी हे केली आणि मला मार खायला लागला तुमच्यामुळं. ते बाप तर म्हणला मी लय मोठा समाजसेवक.
काय आता? तू एक चुकी होती, तू काय आला, तू एक तू काय आला पोरींची छेड काढावा.
आ, चुकी मापलं मी बघन.
गरीबावाने आपलं काय म्हणते ते, कसली पटी त्यात तसली पटावात गरीबावानी.
हम्म, मला ठेवा का रानात सारखं कामाला आणि पटवायचं काय तिकडे काय दगाड.
हा लय काम करून बाबा तू हे झाला, फार बारीक झाला.
मग काय राहिलं का म्हातारा हिंडत आहे गावात. तू हिंड अं, मैत्रिणीकडे इकडं तिकडं तिकडं बचत गटाच.
आता घर सोडून आहे का मी कुठं?
हा आता आता तर जाऊन आली. आता तू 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 तिकडं तुझ्या पद्धतीने हिंड, बाप इकडे हिंडन त्याच्या पद्धतीने, आणि मी मी रानातलं बघतो सगळं.
मग आता मग घरी काय करायचं? घर सांभाळायला राहू काय मी?
हा लग्न कधी करायचं माझं?
घर सांभाळायला आयुष्य चाललं ना मग आता घर सांभाळण्यात.
तुम्हाला लाज बीज वाटते की नाही? पोराचं एवढं मोठं झालं, लग्न करावं त्याचं.
पो- पोराला लाज वाटत नाही का? लोकांची पोरं लव्ह मॅरेज करून आणते. अरे त्या बघ ना, ते सखाराम पाटलाच्या पोराने काय भारी पोरगी पटून आणली. हा तू
त्याला फेकून भाकर देते ती पोरगी. लव्ह मॅरेज करणं सोपं नाही.
फेकून बाग पण काय करायला देती ना,
आणि तुम्हाला बी ना तुम्हाला तुकडं फेकून भेटते पोरगी
भेटू दे बाबा फेकून कवाय ना, पण भेटू भेटलं तर पाहिजे ना.
भेटलं मग मार खायचे हाऊस आलेली दिसते आता तुम्हाला.
सून तर भेटली बाहेर.
अरे काय म्हणायचंय म्हणजे काय म्हणायचंय म्हणजे मा एकच म्हणणे, मा लग्न करता का नाही करता सविस्तर सांगा मला.
नेमकं म्हणायचंय काय तुला? हा तू लग्न करायला करू तू लग्न, कुठं लय आता लय मोठा झालाय अजून तू.
मला काय अयो मा पस्तीस वय चालू आहे.
हा ते तर आहे म्हणायला पण.
मला काय कळा ना मोठं झाला ना आता काय मी काय मला एखाद्या वेळेस थोडा मला वाटतं थोड्यासाठी नको लग्न कराय.
हाय काय
हम्म काय पाच पन्नास वर्ष झाले मरतय माणूस.
दहा पंधरा वर्षांनी अजून होऊन जाईल हाय का नाही?
अरे आई का कोण आहे तू? तुझं लग्न सोळा वर्ष झालं,
अरे अरे मग तुझी लाज गेली का? मी तुला काय म्हणते,
लाजच नाही राहिली मला, नाही राहिली तुम्हाला नाही राहिली.
एखादी पोर पटेव जाय कॉलेजला फिलेजला जायचं असलं तर जा ना.
पटवाय म्हणजे काय ती काय झाडावरची हे का काय तोडून आणायची फळ? हा
अरे म्हणजे आता हे पोरांनी कशी पटिल्यात आपल्या गावातल्या किती पोरांनी पोर पोरी पटिल्या.
नाही आपल्याला नाही पटायचं गाडी. तुम्हाला सांगतो मला काय ती काय पटत नाही तसलं पळवा पळवी. तुम्ही मला लग्न करायचे कसली बी कर द्या, लंगडी पांगडी आंधळी तिरकी कसली बी करून द्या, मी का तयार आहे.
लयच अवघड आहे बाई याच.
दोन पोरांची असली तरी जमते.
अरे आम्ही तिरकी तुरकी करून दिली तर परत तू म्हणजे तुम्हीच करून दिली, तुम्हीच बसवा नांदीत, मग आम्ही तिथंच धंदे करीत बसायचे का?
अरे तिरकी पोरगी केली ना तुला जरी बोलली तरी तुला वाटणार नाही मला बोलती, मला मग मग लाडू का बघून पेडा मागन ती असं असं होईल.
अरे देवा, अवघडच आहे रे तुझं.
हम्म. काय कोण आलं? आलं का?
काय ग बोल ना.
काय करते?
काय नाही बसले, बोल ना काय म्हणती?
बसले.
हा
काय नाही अगं, ते ना माझं फ्रीज बिघडलंय, माझे अंडे ठेवायचे फ्रीज मध्ये.
ठेव ना मग.
ठेवू?
हा
डोक्याचा भाग आहे काय तुला? काय घरात काय चाललंय कळतं का? फ्रीज कुठे आहे आपला नीट? फ्रीज चार महिने झाले डबड झाले त्याचं, खराब झालाय फ्रीज.
काय झालं, फ्रीज खराब झालं?
आणि तुम्हाला फ्रीज बीज घेता येत नाही काय?
खराब झाला
नाही आहे, माझं खराब झाला म्हणूनच आले होते.
नीट करावं ना ती फ्रीज.
हा, करायचंय ना.
हा मग तोंड घेऊन उठ सुट तोंड घेऊन साखर दे, बुकनी दे, फ्रीज दे, अंडी दे, कोंबड्या दे, चाललं तोंड घेऊन इकडं.
तुझ्या ओळखीचे आहेत ना, सांग ना फोन करून. अ, काय हे?
हिला डोक्याला काय मग करतो.
पांड्या हो. ए पांड्या,
ए फ्रीज बीज नाही आमची तर चांगला, तिकडे कोणाची तर नेऊन टाकायची अंडी टाका तिकडं.
त्या डोक्यावर परिणाम व्हायला लागला काय?
काय
अरे याच्यामध्ये तू लग्न व्हाय नाही गाई बान्या.
काय अंडी अंडी फ्रीज मध्ये नाही ठेवल्यामुळे लग्न व्हायना.
काय झालं, फ्रीज चालू आहे का नाही तुझं? ऐक ना, फ्रीज चालू आहे
अग
काय गप्प तू?
का नाही?
ए बाई तुम्ही जा तुम्ही.
अग फ्रीज फ्रीज चालू आहे बाई, याला काय झालंय काय माहिती.
ए पांड्या, तुला अक्कल आहे का काही?
तुला आहे का अक्कल? अंडी घेऊन चालली दुसऱ्याच्या फ्रीज मध्ये ठेवायला.
दलेंदर अवलादीचं फ्रीज अंडे ठेवायचे फक्त फ्रीज मध्ये, काय तुझं फ्रीज उचलून नाही न्यायचं?
तिकडे ठेव किती? अरे काय संबंध आहे? अंडी ठेवू नाही तर काय ठेवू, पण आमच्या फ्रीज मध्ये नको ठेवू.
हा, घाण तोंडाचा काय तोंड आहे त्याचं, म्हणूनच त्याचं लग्न व्हाय नाही. हा, सारख्या अवलादीचं तरी काढलं, एवढा घाण पोरग आहे काय तुझं?
हा नाही मा नको लग्न होय, तुझ्या अंडी तिकडे नेऊन घाल तिकडं.
हा, कसं मग असं कस काय एवढं कुचक?
ए तू नको बोलू, तुझ्या अंडी घेऊन इकडे कुठं चालली?
हम्म
तिकडे ने. हम्म
ए शांत बस, तुझ्याकडे आले नाहीये. लागला शहाणपणा करायला.
चाललंय अंडी आण, हे आण, ते आण, साखर दे.
तुला काय करायचं? आम्ही आमचं बघून घेऊ ना, मैत्रिणीत ना आम्ही.
मग ए इथं मैत्रीण बित्रीण काय नाही, सा निघा.
अरे पांड्या गप्प न.
काय झालं याला?
अगं मी तुम्हाला काय सांगितलं?
म्हणूनच तुझं लग्न व्हायना साडेसाती अवलाद.
आणि नको ना होते लग्न, मी तसाच हिंडन गावात.
हा, हिंड गावात, लाज वाटते का तुला?
हा काट्या म्हणून हिंडन जा.
बरं जाऊ दे जा.
अगं पण काय हे असलं, हे असलं वळण असतं व्हय?
लग्न व्हाय तू दे लग्न करून.
हा, मी मोकळी नाही तुझं लग्न करून द्यायला.
हा का जमत नाही काय?
हा,
करते तूच माझ्या संग लग्न.
अरे उताड्या अवलादीच्या घाण मारी सारख्या तोंडाच्या वयाचा तरी भान ठेव.
विसरला काय?
मग एवढा अपमान झाला, मी म्हणतो कुत्रा सुद्धा हा कुत्रा लाकूड फेकून हालणार, कुत्रा हाडूक टाकून पळून जात.
हा, अपमान कुणी अपमान केला? तू हाड कुत्र्या.
मग माय लग्न व्हायला तू काय शाप देते मला?
गप ना, थोबड बंद कर ना.
नाहीच होणार लग्नच, नाही होणार तुझं.
ए बाई जाऊ दे जा,
आणि तुझं पोरग
असंच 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 हिंडत गावात.
तुझं पोरग माझं जोडीदार आहे, आम्ही दोघं संकट हिंडू. हा
जाऊ दे ना,
हा, माझ्या पोराचं मी करून आणणार आहे चांगलं.
हा अरे ज्या बाईला फ्रीज मध्ये फ्रीज नाही अंडी ठेवायला, ती कोण लग्न करते पोराचं दुसऱ्या?
जाऊ दे ना त्याला सोडून जाऊ दे.
गप्पे, फ्रीज खराब झालंय माझं म्हणून आले होते. एवढं गप, एवढं कुचक म्हणे काय अजून
आमचं बी झालं, आमचं बी झालंय.
पांड्या काय अरे एवढं कुचक्या वागू नको ना.
तू ग बसा, तुला सांगतोय तू माय ही ना शेजारी पाजारी माय वाईट आहे, मला म्हणते लग्न नाही होत, आणि तू तोंड घेऊन घाणवाने हसती, तुला कळा ना काय तुला काय अक्कल बिकल?
आहेच तसला. आईला पण माहिती.
ते बी तुझं तोंड घाण, जा तिकडे, अजिबात थांबायचं नाही.
ए गप, तुझं बघ तो तोंड. हा, कुत्रा सुद्धा हागायचं नाही तुझ्या तोंडावर, असलं तर थोबाड आहे तुझं.
ए बाई जाऊ दे जा,
तुझ्या हागू दे, तुझ्या हागू दे, माय ना मी लपून घेतो, असं अंगावर घेतो काहीतरी.
हा, गप. हा, लपून घेत.
अरे एवढं काय बोलण्यापेक्षा
अरे तुझ्या आईसारखी ती माझ्याकडे हे पाहिजे आणि ते असं.
नाही येत. आम्ही खानदानी श्रीमंत आहेत, फक्त आम्हाला पोरगी काय द्याय ना कोण, आम्ही श्रीमंत आहेत.
ए गप, नको सांगू.
तुमची अंडी घेऊन आमच्या फ्रीज मध्ये ठेवता, तुम्हाला काय हे का काय लाजबीज आहे का नाही थोडं?
किती तुमचं चांगलंच वर तांगड्या करून मुताय लागलं हे. हा, लाज वाटते का ह्याला?
वरतंगडी नाही करीत मी, कुत्र नाही मी वरतंगडी करते, गाणवानी तोंड करून हसताय, परत वरतंगडी करते. मी काय प्राणी बिराणी काय?
जा बाई जा.
जाऊ बाई, ऐक, अंडे घेऊन येते मी.
हो इतका अपमान झाला ना,
हा हा जा.
अरे अंडे ठेव माझे, चालले मी. गप आहे नासकी अवलाद.
अंडी ना टाकून दे तिकडे कॅनल मध्ये. हे काय असल्या मैत्रिणी होय तुया?
पागल आहे का रे पांड्या तू?
मला म्हणते कुत्र टंगडेवर करून मुतत आहे. हिने बघितलं काय मला काय?
तो कशाला म्हणला तिच्या तोंडावर हागत नाही कुत्र म्हणून?
ए, मला हसू नको तू, मला सांगतोय तुम्ही माझी शाळा गेलो काय ते म्हणले मला.
तू काय म्हणला तिला मग? तुझ्या तोंडावर कुत्रा हागायचं नाही.
तू तू मला हसू नको, मी तुला सांगतो माझ्या डोकं हल्लेलं आहे. मी काय
लय अवघड आहे. चल घरात. इज्जत घालायला लागला तू.
दात काढी माय पा चार चौदा चौघा जणांची इज्जत काढी.
अ वहिनी आहे घरात कोणी?
हा? काय
अहो इकडे जरा काम होत.
काय भाऊजी?
अहो तुमच्याकडे एक जरा काम होत.
बोला ना.
घरी पाहुणे आलेत.
हा
हं, याच्या फ्रीज मध्ये दोन चार केळ आहेत का?
हा आहे ना, देऊ का?
हा आणा ना तेवढे. पाहुण्याला म्हणलं शिकरान करा उलच. हा मग ते काय काय हा म्हणजे आता स- ती बाक बा बाकीचं सगळं आणलंय वहिनी, पण त्याच्यातलं एक पाहुणा आहे ना तसलं बाकीचं काहीच खात नाही, नुसती केळ खातो.
पाहुण्याला शिकरून अहो श्रीखंड आणा, अमुक धमुक आणा, ते शिकरून कुठं चाललं? हा काय पांडू?
हा म्हणलं आता काय होतं, म्हणलं तुमच्याकडे असत्यात बागच आहे तुमचा केळाचा.
हा याला आणायला. हा
तुला सांगता हे का नाही काय मला सारखं सारखं बोलून घेते.
हा, म्हणलं असत्यात घरात Funny बिनी एखादी.
अरे सारखं सारखं नाही, त्यांना ते द- दोन तीन फ्रीज मधले केळ आणून दे ना.
ए पा पांडा हा दे केळ
काय देऊ?
अरे दोन तीन फ्रीज मधून केळ आणून दे ना त्यांना.
केळ दिला का?
केळ झाड आहे का आमची?
आईला काय बोलत लागा असं नाही खोटं बोलत. आता एकराचं बाग आहे ना, झाड म्हणजे काय?
केळच नाही राहिलं, सगळं झाड काढले उपसून, आता बघाय सुद्धा केळ नाही.
अरे काय बोलत, अरे केळ दोन चारच दे बाबा.
हम्म अजिबात नाही मिळणार केळ. काही मागवतोय माणूस
फ्रीज मध्ये ठेवलेले दोन चार दे ना, दोन चार आहेत ना ठेवलेले ते दे ना.
हा, आता वय वहिनी म्हणले आहे फ्रीज मध्ये बघ दे.
तिकडे जा दुकानावर केळ बिळ बघाय, रताळ खायला घाला मा पाहुण्याला, केळ कुठं खायला घालता?
आईला काय नास का माणूस आहे रे तू?
हम्म नाही तर गाजर खा खायला घाला.
अरे पण वहिनी दे म्हणते ना, तुला काय रोग आला द्यायला?
तर आमचं फ्रीज बी नाही, केळ बी नाही आमच्याकडं. इथं मीच उपाशी.
अ, मग मी मी इकडे होतो, मी उलच बघून येतो बरं घरात.
नाही नको, इथंच बा, इथंच उभा राहा.
हा
आमचं काय घर म्हणजे काय बाजार नाही तवा कोणी एक जण येतंय अंडी ठेवतय, एक जण म्हणतंय केळ द्या. अरे केळा तोंड झालं घाणवानी केळावानी तोंड, आणि कायला पाहुण्याला केळ पाहिजे?
अंड्याचं काय मी अंड्याचं ए अरे पण मला नाही खायचं, माय घाण होणे होऊ दे नाही तर तिकडे माय काय डबा पडू दे माय हो ते पाहू ना एक जे बाकीचं जेवत नाही ते नुसती केळच खातो.
पाहुण्याला म्हणा एखाद दिवशी वेगळा पदार्थ खा, काय तुला केळ खायचंय सारखंच, एखादा वेगळा पदार्थ खायचा.
बरं द्यायचे का नाही तुला?
नाही नाही केळ बिळ नाही काही इथं.
हा
अरे लका काहीतरी.
अरे यानीच असा पडलाय रे तू काय, मला वाटलं यानीच लग्न व्हाय ना, तू कुणाला अंडी दे, कुणाचं काय ठेवी ना, कुणाला काय द्याय ना, पाहिलं तर केळा मागितलंय, केळ द्याय ना म्हणलं तुला काय कसं लग्न व्हायचं तू?
हम्म अरे केळ कुठं मागतो तुम्हाला, माझंच बेकारी झाली, मला केळ मागतो तू.
मग असं
आणि तुझं ते पाहुणा जाऊ दे ना तिकडं, ते पलीकडच्या फाडात घाल, तिथं आहेत
अरे ते
फडा
मसलय. हा केळा केळाचा फड आहे ना तिकडं, केळाचा फड आहे ना तिकडं.
पाडात घालाय का का ते काय येतात हे करायचं होय, त्याला तोडायला लावायचं होय तिथं. अरे माया पोराला पाहुणे आली होती म्हणून मला केळ जारायची होती.
तुझ्या पोराला पाहुणा आलं ना आम्ही केळं देऊ.
अरे ते रे पाहुणे आले त्यांच्याकडे,
हम्म
पाहुणे आलेले दे,
पोराला पाहुणे आले त्यांच्या, आज काय करू?
काय के ग बस तू, तुला तुझ्या पोराचं कळा ना आणि तू दुसऱ्याला केळं द्यायला लागली, पद्धत आहे का तुला?
मला नाही वाटत तुझं लग्न होईल. अरे पा दाढी बघ एवढाली वाढली.
एवढे होते एवढी होऊ दे.
मला नाही वाटत असं सहकार्याची भावना जर ठेवली ना तू तुझं लग्न होईन म्हणून.
हम्म लोकाला मागा केळ. हम्म तुमच्या पोराचे लग्न करा, लोकाला केळ मागा.
मग हे देतो का?
काय काय?
नको जाऊ दे.
हा
नाही अरे तू केळत द्याय ना तर दुसरं काय देणार आहे तू?
माझ मा माझं डोकं हा आपल्याला लाजच नाही, आपलं तोंड झालंय केळावानी, त्यामुळे लाजच नाही आपल्याला.
नको मला बोलायची लाज वाटते. <laughs> नाही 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 बरं नाही म्हणलं माडकेवन झालंय
आपण हा मग आता काय लाज दुसऱ्याच्या घरी जर तुम्ही काही मागा येता, आता हे तर आमच्या घरी आमचं चाललंय, आमचं काय चाललंय आमचं
असं. तुझ्या मनाला असं लाजच बिजच नाही करतो बोलताना.
नाही ना, मला नाही लाज.
हा शाने माणसासंग बोलतोय तुला कळत नाही?
मला कोण शे नाही
अरे तू पोरं माझी पोरं तो एवढा लिहित.
मग केळ मागा येता का तुम्ही आमच्या?
अरे पण आता वहिनीचं ना आमचं तुझ्या बापाचं चांगलं आहे म्हणून आलो होतो, पण मला काय माहिती असलं नास काय घरात म्हणून.
अरे थोडंफार लाज वाटली पाहिजे, लोक केळ मागा इथं घरी येतात.
अरे मग केळ खायची चीज आहे ती.
आणि मग काय ते काय आम्हाला इकाय न्यायची काय
नाही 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 तुम्ही निघा आता, आल्या पावली लवकर निघायचं, थांबायचं नाही इथं.
का नाही देतोय?
मग इथं नाही नाही अजिबात नाही, नाहीच इथं.
एखादा असलं ती
एक नाही एक हाय तिथं,
जाऊ दे, दोन चारच होतं पण जाऊ दे एखादा बाबा ते पाहुण्याला म्हणजे एवढंच खाऊन जा.
एक हाय ते लागतं आम्हाला, ती पुजायला लागतं इथं, लागतं घरामध्ये देवारा ठुलय,
काय
तुझ्या नादी लागण्यात लय उपयोग नाही.
काय
देवारा ठुलय ती तुम्हाला कळलं नाही.
तू असाच त्याच्यासारखा तू देवाऱ्यावर राहणार रे.
आम्ही राहतो केळ बी राहतोय देवाळ्या.
आपला शब्द आहे मला तू जव होणारच नाही.
तुझं तू बघ कोणाचं.
ती केळ पुंजेव आणि तू बी त्या देवाऱ्याच वाचणार आहे.
अरे लय घाण तोंड तुझ्या पोराचं बघ, तिकडे होतंय का काय तिकडे ती पाहुण्याला केळ तुला.
काय मला तर परा परा दिवशी त्याच्या डीजे पुढे नाचलेला असेल तू पोराच्या माया.
कोण मी? मी नाही येत, मी तिकडे येत जरा.
तू असं दुसऱ्याच डीजे नाचणार आहे मला माहिती आहे. तू काय नाही, तू आहे ना तू तू आहे सहकार्याची भावना कळती.
हा नाचू दे, निघा. हा निघा निघा.
कोण काय आलंय काय करतोय. अरे काय तोंड तुझं काय बोलतो सण.
तुम्ही काय खाल्लंय सकाळी?
अन्न खाल्लं होतं दुसरं काय वेगळं खातो काय?
आणि मग तिकडे तीच घालायचं पाहुण्याला, इकडे नाही यायचं केळ वेळ मागायला. काय मी खातो ना चांगलं उच्च प्रतीचं खातो आम्ही, आम्ही मोठे माणसं आहेत.
तू काय खातो? काय काय लसणाची मिरची ना मग
नाही आम्ही काही खाईन ती नाही आम्ही सांगत.
बरं जाऊ द्या ना, जाऊ द्या ना,
वहिनी जा शाने हाताने आणा. याच काय येडच ऐकत.
कुठं चालली तू? लोकाला केळ वाटे ती काय? जा घरी. काय पद्धत आहे मा म्हातारा तसलं एक येत एक.
जाऊ द्या भाऊजी, विकत आणा.
हे कसं काढलंय असली पाहिदास तुम्ही नवरा बायको काय भारी माणसं इकडून आणलंय तुम्ही.
हा बघा ये, बघा यायचं ना कसं काढलंय.
हा ही काय असली खदरी नाही नाही लागणार
हे
जाऊ द्या जा.
वहिनी.
तुला जर का काय म्हणतोय,
जातो मग आपला मला हेल्पटा होईल नगरून आणतो.
हा हा
तू म्हणतोय काय बोलतोय मा तुया देखत, आणि तू म्हणतोय असं झालंय तसं झालंय. हा
गायबा नाही नुसतं तू गायबाना तुया नाद लागायचं म्हणलं बा मूर्खाची.
ग बसा तू मला मला हा जा. एक तर लग्न व्हाय ना माझं, काही डोक्याला शिन. कुणी येतंय केळं मागतंय, एक येतंय अंडे मागतंय, डोक्यात फरक झाला काय यांच्या?
बाबो पांड्या, तो तर आता बार दरवाजाच लावून घेतलाय भो. अरे येत्यात चार माणसं जात्यात घरी, तू काय भावटाने करायला लागलाय?
ग बस बर का, तू मला नको डोक्याला शेण करू. मला लग्नाच अवघड झालंय, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय.
मग आता डोकंच बंद पडलं बा तुया पुढं. आता कुशाल लोकांना नाही म्हणतोय ते.
काय
आता तिने अंडे ठेवायला लावले होते फ्रीज मध्ये. हा ते तिथे केळं मागायला आला काय ते
हे काय बाजार आहे काय घर म्हणजे कुणी येईन काय मागन.
तुझ्या बापाने मी आतापर्यंत सहकार्य केले लोकाला,
हा केलं सहकार्य, लोक करतात का तुम्हाला सहकार्य?
आता काय करतात मग ते तुला सहकार्य? तुझं लग्न व्हायला त्यांची काय चुकी त्याच्यात?
तुम्ही काय कर
आत्या हे आत्या,
अगं हा येतो ना.
आली काही?
काय दार लावून बसलेत, मला मागच्या दाराने यावं लागलं.
पांड्या दार लावले बाई.
बरं मी काय म्हणते, मला दळण दे ना जरा करून, बाजरी आहे दोन किलो.
काय टाक ना गिरणी आणि घे ना करून बट.
ए तुला माहिती का आपली गिरण खराब झाली,
काय
खराब झाली?
गिरणीचा धडाधड आवाज येतोय, त्याच्यात काहीच होत नाही.
कधी खराब झाली?
झाली.
आता त्या दिवशी गहू दळून नेलेत मी.
तुला काय माहिती आहे माझ्या घरातलं? खराब झाली म्हणलं झाली खराब.
मग कोणाला माहिती? तुझ्या घरातलं म्हणजे काय, मी नव्हते येत का इथं आधी?
ए तुला माहित
आता उगाच लग्न झालंय म्हणून मी जास्त येत नाही, आपलं फक्त दळण.
लग्न झालं मग तीर हाणला काय तू? आमचे बी लग्न होत्या, असं नको करू तू.
हा होईल ना तुझं,
लग्न लग्न झालं काय तुला पुरस्कार द्यायचा काय?
असं असं खरकट थोबाड घेऊन बसल्यावर होईल ना तुझं लग्न.
तुझं लय तोंड असं हे अप्सरा आहे ना तू.
आणि मग आहेच म्हणून तर झालं माझं.
हा तुझा नवरा जातोय गावंड्याच्या हाताखाली सिमेंट उचलितोय आणि मला सांगत होती.
गावंड्याच्या हाताखाली नाही जात, इंजिनियर आहे, तुला काय माहिती?
त्यालाच म्हणतात ती बिगारी. तू इंजिनियर, तुला सांगितलंय, तुझी कसं जिरावली, तू जिरावली ना, तू म्हणली ना मला नाही नाही ना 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 यांच्या काय नाही, हीच हिंडत आहे.
तुला आहे का अक्कल? बिगारी कशाला म्हणतात? इंजिनियर आहे. यांच्याकडे काय नाही. नाही तुला यांना नाही नावं ठेवली आत्याला, तुला नावं ठेवली तुला, कारण तुझी ना वृत्ती अशी दुसऱ्याला मदत करण्याची नाही, कळलं का?
हा हम्म.
असं थोबाड घेऊन नुसतं बसतो. अरे कामधंद्याला जायचं जरा, किती दिवस आता त्रास देणार आहे त्यांना?
अरे तुझं तोंड गिरणीच्या भोंग्यावानी, तुझं तोंडच गिरणीच्या भोंग्यावानी, आणि तू काय सांगायला लागली मला गिरणीचं?
हा
हसती काय घाणवानी मला?
आत्या याला सांग बर का, मला काही पण बोलतोय.
काय बोलतोय आहे तशी तू.
चेष्टा नको करू, चेष्टा काय वेळ आहे काही?
आणि आमच्या आमच्या आहे ना गिरण बिघडली, आमच्या गिरणीत आहे ना काहीच होत नाही, पिठच नाही,
अरे पण कधी बिघडली? आता त्या दिवशी गहू निवडून दळून नेलत मी.
अगं ते ते चेष्टा करत असेल जा टाकू.
दोन तुकडे झाले गिरणीत.
टाकू ना, आहे ना म्हणजे गिर.
ए जाऊ नका, जा तिकडे तिकडे जा, पलीकडे ती गावात गिरण तिथं नेऊन टाक. आमचं काय धर्मशाळा,
अरे ती केवढ्या लांब आहे, एवढ्या लांब आहे, त्याच्यामुळेच तर इकडे येते ना मी.
जा ना तुझा.
आणि मी काय इथं अर्ध गाव इथंच दळण करायला येते, आणि बरी तुझी गिरणी बिघडली. आ
बिघडली म्हणल्या बिघडली, विषय संपला.
म्हणजे ना बिघडलेलीच नाही, तुला मला आहे ना दळून द्यायचं नाही फक्त एवढं सांग.
दळण नाही तू जा इथं. तुला सांगतो, तुला लाज आहे का नाही थोडीफार? हा मग आम आता
मला कशाची लाज? मला काय लाज? अरे तुला लाज आहे का? केवढं खोटं बोलतो तू. हा स्वतःच्या मामाच्या पोरीला म्हणतो दळण नाही दळून देणार, असा तर तू आहे.
मामाची पोरगी तवाच गेली, जेव्हा ती बोंग्यावाल्या बरोबर पळून गेली तिकडे बोंग्यावानी तोंड घेऊन त्या त्या बिगाऱ्या बरोबर.
अरे भोंग्यावाला नाही माझा नवरा, इंजिनियर आहे, इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर आहे तो, कळलं का?
मग हा लय घाण तोंड करतोय ते सिमेंट उचलीत आणि ते म्हणतो कडून आली.
अरे तू आहे ना लहानपणापासून एकच वाक्य बोलत आलाय, घाणतोंड घाणतोंड. तुला दुसऱ्यांची थोबाडी घाण दिसतात, स्वतःच थोबाड घाण ना ते नाही दिसत.
आणि तुमचं आहे ना तुझा तुझा सासरा घाण तोंड करतोय, तू करती, तुझा ते नवरा करीतो, कुत्र सुद्धा घाण तोंड करतोय.
तुला एक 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 माहिती का? ऐक ऐक ना ऐक ना, अरे तुझंच आहे ना कुत्र्याच्या ढो, ऐक ऐक, कुत्र्याच्या ढुंगणासारखं तोंड तुझंच आहे, त्याच्यामुळे तुझं लग्न होईना, कळलं का?
मी पुढे आलो तो तू हसू नको डुंगणासारखं. हा कुत्र्याचं डुंगार परवडलं तुझ्या का बघण्यापेक्षा.
अरे इतके घाण माणसं तुझ्या सासराचा मुळात झाला गत करतो.
आणि माझ्याकडे नको बघू, तुझं तोंड तसं.
हा
माझ्या सासऱ्यापर्यंत काय जायची गरज आहे?
हा बेकार पाताळ हागल्या आणि तोंड करतोय.
तू तुझं बघ ना. अरे तुलाच आहे ना मुळव्याध झाला असेल, नाहीतर आहे ना मुतखडा झाला असेल, आणि तो मुतखडा असा लोंबकळत असेल इकडून तिकडं, त्याच्यामुळे.
नाही चांगले ऐक ना, तिकडे जाऊ ना खोलीत दाखवतो तुला सगळं. माझे सगळे पार्ट जागे आहेत. तुम्ही नका काय करू
बर जाऊ दे, बाकीची बघ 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 करू नको. दळून द्यायचंय का नाही तेवढं सांग.
तुम्ही. तो नाही गे इथं काय हे का काय.
आत्या बघ ना कसं बोलतोय मला.
एक काम कर, तुला सगळं देतो, लग्न कर माझ्या संग.
अरे काय डोक्यात पांगळा आहे का काय तू? माझं लग्न झालंय आता.
काय होतंय त्याला, मला नाही काय हरकत नाही, काहीच अडचण नाही.
अरे माझं लग्न झालंय आता, दुसऱ्याची बायको आहे मी.
अरे तुला आनंद पाहिजे, एवढं भोंग्यावानी तोंड घेऊन मी तुझ्या सगळं लग्न करतोय, किती मजा आहे.
अरे मग तुझं भोंग्या आणि तोंड आणि माझं एवढं भारी तोंड, आपला जोडा कसा मॅच झाला असं म्हणूनच नाही लग्न केलं मी.
गोबडावानी तोंडाला बाहेर तोंड नाही म्हणायचं, आपलं तोंड असं कसं आहे, आधी आरशात जाऊन बघू किती आरसा आहे.
मी रोजच आरशात बघते.
तुला तुझ्या विश्वास आहे का?
मग
जाऊ दे ना मरू दे, तू लग्न करते का माझ्या संग सांग, तुला गिरण काय काय बी चल तुझ्यासाठी.
अरे बधीर झाला का काय? का अक्कल कुठं गहाण ठेवून आला, तिकडं कुठं गेला होता त्या दिवशी? हा माझं लग्न झालंय सांगते मी.
अरे तुला आहे ना पैशाने खोरा पै खोऱ्याने पैसे वडशील तू.
हा त्या बोलता येईना पार.
येडे काय तिकडे ती सिमेंटवाल्या
खोऱ्यानी पैशानी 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 खोरं ओढणार, पैशानी खोरं ओढणार का?
सिमेंटवाल्या संघ हिंडण्यापेक्षा आपलं बरं आहे ना.
बरं बाकीची नको. आत्या मला दळून द्यायचंय का नाही तू सांग. याच्यावर बरं बोलण्यात काहीच अर्थ नाही. याचं थोबाडही नीट नाही आणि याची ए हात नाही लावायचा ना आलाय का?
चल ना,
आत्यासमोर हात लावतो का?
अरे मामाची पोरगी आहे तू माझ्या, चल जाऊन दे मुर्गी असली.
मामाची पोरगी मग काय तू काय मला विकत नाही घेतलं?
पांड्या पागला करू नको.
ए जमणार नाही तुला यायचं का काय, कस काय आता तुला आहे ना लग्न लग्न मा मा लग्न लगेच मा चल लग्न लावून.
अरे काही येडा बिडा झाला का काय? आत्या याच्या डोक्यावर परिणाम, याच्या डोक्यावर परिणाम झाला का काय? याचं लग्न होत नाही म्हणजे?
ए पांड्या बावडून घे
नाही जमणार नाही, नाही मला नाही,
लोकांची बायको होती.
सोड लवकर.
मला पाहिजे, मला दे.
अरे सोड.
अरे येडा बिडा झाला का काय?
नाही ए ए डबा घेऊन जा तुझा.
जाऊ दे बाई, मी जाते, मरू दे बाजरी, राहू दे, राहू दे, तुम्हालाच मरू दे तिकडं.
यायला त्याच्यामुळेच हिच्याशिवाय ती जाणार नव्हती.
अवघड रे देवा, काय खाऊ तुला फायदा केलाय तेच कळाना मला आता. तुझ्या डोक्यावर परिणाम बिरिणाम झालाय काय की काही कळाना गेलं.
तुला माहित नाही ती जाणार नव्हती त्याशिवाय.
म्हणून हात धरला काय तिचा आता.
मग ही जाईनच इथं मला सांगायला लागली.
तू सकाळ खूप माझी इज्जत गाराय निघलाय बाबा. तुझ्या बापाला ना मला लय शादी.
मला ते त्याला तेवढंच जमते, त्याला तेवढंच जमते, तुला तेवढंच जमते. तुला लय आता असं वाटलं हात धरल्यावर, याच्यापेक्षा उपाय करावा ना त्याच्यावर काहीतरी. हा
बाहुला बाहुलीचा खेळ आहे का लग्न म्हणजे? तुला कोणी पसंतच करी नाही.
तो हा मला कसं काय पसंत नाही करीत.
आता आम्हाला माहिती कोण पसंत करणार पुरी.
हे बघ तू आहे ना, तू बाकी नको सांगू माझं मला, मी जर नाही झालं माझं लग्न मी निघून जाईन.
अय पांडा,
उघड दरवाजा आता.
कोणी ना कोणी येतच सारखं इथं.
पांडव,
अय थांब, कोणी या.
भाऊ दरवाजा लावा तेवढा, कुणी ना कुणी येत राहतंय आमच्या घरात.
का बरं लय बोर्ड वाढली काय तुमची ते?
आमचं घर
अहो आता कसं आपण पहिले सहकार्य केले सगळ्यांना, आणि आता येतात लोक.
हा हा, हे का असं तोंड पाडून बसलाय बरं? हम्म
दाबीतात काय मला?
दहा काय तुला मारून काय व्हायचं मला?
इकडे इकडे मला काय याड लागलं काय तुम्हाला? म्हणजे काय इथं हे पार हे
बोला ना, कहून आले?
असं का तोंड पाडून पाडून बसलाय? चल पोरगी बघायला जायची आपल्याला.
अयो
काय काय झालंय?
हा हे थांब, पोरगी
कोण बसले?
असंच बसले.
बघ.
हा मग
थांब दोन मिनिटं, मी ना काय खायचं
काय नाही, मी खाऊन
काय काय चहा
आज
आलोय तुला
पाणी बिणी पाज मामाला.
एकच मिनिट आलो.
न्या.
काय झालं पांड्याला?
पाणी आणतोय मामाला आणि काय आणतोय म्हणजे काय?
अहो इतक्या लय तमाशा घातला.
काय झालंय?
अहो ती निशा आली अंडे ठेवून म्हणली, अंडे ठेवून दिले नाही, मला ती दिल्या तर हाकलून.
हम्म. हा
चहा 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 घ्या.
होयला आणि ती नानाला
ना ना त्यांचं यांचं काय देऊन उपयोगी आपलं ते.
मी घेतला आताच, मारा तुम्ही चहा मारा. त्यांना काय ते
आणि थांबा, चहा घ्या तुम्ही, मी पाणी आणतो.
म्हणलं तमाशा घातलाय मागाशी, त्या मिशीला शिव्या दिल्यात.
आता तर चांगला आहे.
अहो तुम्हाला काय सांगू, त्या राजूला मरणारा तिचं बोललंय त्या थिट्याला, आणि त्या पायाला पायाचं हात धरून उडीत.
ये मी काहीतरी ते त्रास दिला असेल.
पाणी पिया, पाणी पिया.
आता तुझ्या कोणी चहावर कोणी पाणी
अरे चहा पाणी पाजून पे
काय माझ्या डोक्यात
पाजलं तुला?
पे पे.
नाही, पाणी प्या राव.
नको आता राहू दे, पाणी राहू दे, चहा नको.
प्रेमाने पाणी प्या, ते पाणी प्या.
अरे चहा ते नाही
पिता का नाही? हा पिया, पाणी प्या.
पांड्या भाऊ मारतो काय तो?
पाणी पित नाही मामा म्हणजे काय मा अपमान आहे. मग पिये पाणी, सगळं पाणी पिये.
झालंय
अरे बास ना बाबा,
बरं जा
बस ना आता.
जाऊ तुम्हाला प्यायची.
चहावर पाणी पाजतोय लोक परिणाम मला करतात ते.
मला नको तिथं पे मग. काय करतो नेमकी काय
काय झालंय त्याला तेच कळा नाही मला.
थांबा थांबा दोन मिनिटं.
इतक्या साऱ्यांसंग भांडलाय.
तेच आता काय
आता आहे ना मी ना हे आणतो तिकडे ना केळा झाडाला केळ येतली तेवढं घेऊन येतो.
काय
अरे झाडाला काय फ्रीज मध्ये आहे ना.
अरे काय आपल्या फ्रीज मध्ये आहे ना.
हाय काय मग आलो घेऊन काय.
लोकांनी मागाशी केळ मागितले, त्या राजू तिथे केळ मागितले, त्यांनी एक सुद्धा केळ नाही दिलं त्यांनी.
असं का बिघडलं आणि का करतोय मग असं?
हा बघ केळ आणलंय, केळ आणलंय.
काय अरे अरे ए
यो अरे काय होतंय माहिती
बाजूला सरक ना थोडा वेळ.
पूर्वी पाहायला असं बिघडलं नको करू.
केवढं केवढं केळ आहे, केवढं मोठं केळ आहे.
तू एवढंच आहे.
खा.
ए बरं नाही मा भाऊ,
आता जमाने घाल ना मामा मरण
नाही
अरे
काय गावाला अरे पहिला अरे घालतो काय तरी आताच नेऊन तू.
खा. प्रेम किती मामाला.
अरे पोरगी नाही भेटायची
खा
ए, बरं ना मा भाऊ.
तिला खाऊ कातड का कातड खाल्लंय मामा लय येडावणी करतोय. बाय बाजू
अरे खाऊन फुगीचा काय नाही.
काय सोपं आहे का मामाने आज काय काम केलंय. अरे वा वा.
भाऊ गुडघ्याला काय बासिक मागून वाढून पगारात जायची आपल्याला काय नाही.
हा
आता गुडघ्याला बासिक घालून चालला तू थंडी बाबा मामाची आज
मामा
ए खरं काय झालंय हाय का कुठं?
विचारित नाही. हाय पोरगी एक जायची पगायला.
हे मग जा एक काम करा ना, जा बरं पटकन.
मामा
अरे काय काय याला
ये- ये काय डोक्यावर परिणाम झाला का रे?
हल्ला- किती हल्ला ना तरी काही नाही मला आपल्याला मामा आहे ना एक नंबर आहे.
मी काय येतोय माझे मग
मामा किस करू का?
नाटक काय डोक्यात?
अयो.
मलाच कळा नाही आज काय झालंय त्याला.
ए पांडा, मग कधी जाय तुम्हाला? ए, नियोजन लावा ना.
अरे, ल-
रस्त्याने भेटलं असं हो करत असं मामाला काय तर.
ए मी काय म्हणतो, नियोजन कधी?
जाऊ उद्या चला मग
लगेच
उद्या नको.
लगेच जायचं
आलो होतं नाही आता आता लगेच.
नाही आज
जाईल.
हम्म.
लुळी लंगडी पांगडी आंधळी कशी असू दे,
पोरगी असू दे पण.
पोरगी मग
फक्त पोरगी आहे.
हा
पोरगीची मग काय बाई नाही, ही पोरगीची जाईला.
दोन लेकराची आई असली तरी चालेल.
जमतय जमतय.
दिसले.
मग आता कस तरी लग्न तर लावा लागेल बाबा.
ए गप आहे तू.
तू का बस आम्हाला
हा
तू मला नाही काळजी
तोंड नको करतो उगाच.
हा
असली आणायची.
मी तर तोंड बघितलं ना का पोरगी नाही काहीच नाही जमत.
हिने तोंडच दाखव. अरे मला लयच घाण वाटते तोंड म्हणा तीन सकाळ धरून.
अरे म्हणायचं उद्याच असं दोन लेकराची आई, मग काय दोन लेकराची बायको करायला निघाला काय तू?
त्याला कस तरी पिवळा करावा लागेल ना, तुम्हाला नाही द्यायची काळजी. आणि
तुमच्या पुढं आमचं डोकंच चलत नाही बाई. बाप लेक असे एकदम वेगळेच प्रकारचे आहेत काही.
काय आलं तुला तू?
तू गप ना आता.
अरे सकाळ धरून त्या पोराखाली जाऊ असले.
अरे मग बरोबर आहे त्याचं, कोणी पोरगी बघा ना, सगळे येतात आमच्या घरी याला कायला सल्ले घ्यायला, भिकाराने भीक मागायला.
मामा मामा हे शर्ट काढितो, दुसरा शर्ट घालतो.
हं. हा नाही रस्त्यात नवा घेऊ आणि ते गेला असं येडं नको करू घेशील मुक्काम आहे ना.
नाही अरे शर्ट शर्ट लगेच आहे मला, शर्ट लगेच आहे.
येडं आहे का पोरगं? का अरे जरा दम काढ ना. तो तो काय गाई दमच काढे ना बा कसा
जाऊ दे बाबा, घेऊन जा, जमलं तर जमलं, तू गबस नको डोक्याची मंडळ करू.
मी कशाला काय बोलू बाया, मी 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 काय मूर्ख आहे का बोलायला?
एक एक तर लग्न व्हाय ना, एक तर कुणी
खरंय.
न तेव्हा
कुणी एवढं मोठं प्रॉपर्टी असून कुणी पोरगी
होय उलट चाल उलट चाल.
काय तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या ना. उलट शर्ट काढतो त्याला शर्ट सुद्धा सुधारण राव कसं घालायचं.
चला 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 चला
अरे जर
बरं जाऊ दे, तू मोठी गाडी घेऊन जा पाटा, मोठी गाडी घेऊन
उठा उठा. हा लगेच तातडीने.
गाडी चालेल का नीट?
दाबा.
तो असं असं करतोय.
हा चालेल चालेल.
नाही तर मला नाही तो खाट्यात.
अरे काय नाही, तुम्ही जा.
मामा तुम्ही चालवा गाडी, तुम्हाला इथे चालवा.
नाही चला आपण जाऊ सगळेच.
हा चल तुम्ही चल दाजी, तुम्ही चला तरी तुम्ही चल
हा सगळी जाऊ.
अरे वेळेला महत्व आहे, लगेच आजच्या आजच कांडन लगेच सोयरीक त्याच्या आईला पाड्या.
चला. नाही
फक्त तिथं गेल्यानंतर येड्यावर
येड्यावानी काय करू नको ना. असा
अजिबात काय मानणार नाही
नाही पोरगी बघितलं बाळाटारी करून तू सांग.
नाही तर घेऊन ये त्याचे मुके.
असा रपटीन रे तुला नाही तर तिथं तुडून बो
मी, काहीच नाही म्हण. फक्त
आताच लागलाय मुके घ्यायला.
मामाचा किती दिवसातून आला मामा.
रोजच इथं दिसतो.
मग मी त्याच्या पण तू लक्ष दे मामाकड.
मला आणलंय मी मा- मी ना काहीच नाही करणार.
हा चल
चल
हा चल मग
चल चल चल.
चला.
तसं बी ना ह्या मामाने मला काही पोरगी दिली नाही.
अरे गप ना आता, थोबाड गप ठेव ना.
तू तोंडच आणि तिथे नाही मग पण पळायची पोरगी
नाही दिली तर देतोय ना पुढं तरी बघतोय ना, याला महत्व आहे ना. चला पाटके.
ल- लगेच लगेच
चप्पल घालणार तसं येशील.
बुट आहेत आपल्याकडे, बुट आहेत.
बुट घालतो का? अरे ती तुटलेला का पारा बुट.
अरे नाही नाही चला
चला
आहे भारी दे, एक नंबर कम.
चल ना, हिच्या थोबाड सारा का नऊ गावऱ्या फुटल्या आता.
चला.
निघायचं पोराला चोरी बघायची नाही.
काय त्या तायडीला वांगाळ केली राव राजी तुम्ही.
वांगा ही वांगाळ झाली काय?
काय तुम्हाला सोड.
चला तुम्ही त्यांच्याकडून.